ही सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे कायद्याचं रक्षण करण्याची आणि त्या पद्धतीनं ठीक आहे, निकृष्ट जेवण तिथे मिळतो, अनेकांच्या तक्रारी आहे. मग यांना अध्यक्ष कशासाठी केलाय संजयला? तिथली फूड क्वालिटी लोकांना व्यवस्थित मिळावी आमदारांना, ते न करता कायदा हातात घेणं म्हणजे ही मला वाटतं की सत्तेचा दुरुपयोग आहे, सत्तेची मस्ती आहे. त्या कॉन्ट्रॅक्टर जो नेहमी अनेक वेळा वर्षापासून आहे तिथे, तो कॉन्ट्रॅक्टर का बदलला नाही? अनेक वर्षापासून एकच कॉन्ट्रॅक्टर का ठेवला आहे? ही सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे कायद्याचं रक्षण करण्याची आणि त्या पद्धतीनं ठीक आहे, निकृष्ट जेवण तिथे मिळतो, अनेकांच्या तक्रारी आहे. मग यांना अध्यक्ष कशासाठी केलाय संजयला? तुला तेच दुरुस्त करायसाठीच केलं ना अध्यक्ष. त्या समितीचा, भोजन समितीचा अध्यक्ष त्या विधिमंडळाने नेमला आहे. तिथली फूड क्वालिटी लोकांना व्यवस्थित मिळावी आमदारांना, ते न करता कायदा हातात घेणं म्हणजे ही मला वाटतं की सत्तेचा दुरुपयोग आहे, सत्तेची मस्ती आहे, असा त्याचा अर्थ निघतो. योग्य ती कारवाई अशावर झाली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
अनेक वर्ष एकच कॉन्ट्रॅक्टर नेमला गेला आहे. गेली अनेक वर्ष एकच नि- तिथे कॉन्ट्रॅक्टर नेमला गेला आहे.
नहीं, देखो देखिए देखो देखिए, marathi marathi पहले marathi, बाद में हिंदी.
एकाच व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट दिला जात आहे गेली अनेक वर्ष. सर, गेली अनेक वर्ष एकच सर, गेली अनेक वर्ष एकच कॉन्ट्रॅक्टर.
एक तो स्पष्ट है की ये कॉन्ट्रैक्टर क्यों नहीं बदल रहा है, किसके मर्जी से?
सर, marathi प्रश्न.
कोणता कॉन्ट्रॅक्टर जो नेहमी अनेक वेळा वर्षापासून आहे तिथे, तो कॉन्ट्रॅक्टर का बदलला नाही? अनेक वर्षापासून एकच कॉन्ट्रॅक्टर का ठेवला आहे? कोणाच्या मर्जीनं तो कॉन्ट्रॅक्टर काम करतो आहे? त्याला कोणाचा अभय आहे? हे शोध घेण्याची आवश्यकता आहे. याची सर्व चौकशी झाली पाहिजे आणि चांगला कॉन्ट्रॅक्टर ते तिथे कंत्राटदार नेमला गेला पाहिजे, जेणेकरून चांगली क्वालिटीचं फूड लोकांना मिळेल. अनेक व्हिजिटर्स महाराष्ट्रातून येतात. मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जर गरम भाजी घालून ते तिकडे आमदार निवास रूममध्ये पुरवठा केला, ते तर घातक आहे. उद्या कॅन्सर सारखे रोग होतील, ह्याची पण काळजी घेतली गेली पाहिजे. ही जबाबदारी कंत्राटदारांची आहे, समितीची आहे देखरेख करण्याची, त्यांनी ते केलं पाहिजे. आणि नाश्ताही निकृष्ट दर्जाचा, म्हणून मला वाटतं की कंत्राटदार त्वरित बदला आणि समिती अध्यक्ष जर तिकडे काम करू शकत नाही तर समिती अध्यक्ष बदलून टाका. संजय गायकवाडांनी ते होत नाही दुरुस्त करण्याचं काम, त्यालाही बदलून टाका, म्हणजे मार्ग सोपा होईल. रहा सवाल कल जो घटना घटी थी फूड को लेकर एम एल ए हॉस्टल में, वो वो जो खाना था बहुत ही पुअर क्वालिटी का खाना था, ठीक ढंग से खाना नहीं मिल रहा था, ये बहुत सारे लोगों की तकरार थी. पर कानून हाथ में लेना ये गलत है. वो दुरुस्त करने के लिए उसकी समिति का चेयरमैन खुद टावेल पर जाकर मारना, ये तो कानून हाथ में लेना है, ये कानून का गलत इस्तेमाल करना है. तो इसीलिए आपको बहुत इतना पुराना कॉन्ट्रैक्टर वहां पे सप्लाई करता है, ये फूड का काम कर रहा है, तो वो भी आप बदल लेना चाहिए, वो क्वालिटी बदलना चाहिए. एक तो अध्यक्ष को बदलो और कॉन्ट्रैक्टर को बदल दो अगर ठीक ढंग से काम नहीं होता है. पर कानून हाथ में लेकर किसी को मारहाण करना, मारना, गलत तरीके से उसके साथ में व्यवहार करना, ये गलत है. इसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.